Hello and welcome to Nanded City News Network. Me RJ Dhanashree आणि आज आपण आलेलो आहोत IIB कॅम्पसमध्ये. आज IIB कॅम्पसमध्ये नीटच्या प्री फायनल एक्झामचा फर्स्ट राऊंड होता. तर चला तर मग आपण स्टुडंट्सला विचारूया की त्यांची एक्झाम नेमकी कशी गेली आहे.
एक्झाम म्हणजे सोपी होती ते प्री फायनल राऊंडच्यानुसार आणि थोडं फिजिक्स टफ गेलं, केमिस्ट्री चांगलं होतं आणि बायो पण सोपं होतं.
आधीचे जेवढे एक्झाम दिलेत त्याच्यापेक्षा आजच्या एक्झाममध्ये काही इम्प्रूव्हमेंट आहे का?
हा, थोडीफार इम्प्रूव्हमेंट आहे, बाकी काय.
काय वाटतं, किती मार्क्स पडतील?
येऊ शकतात 400-500च्या दरम्यान, कारण थोडं कमी आहे. म्हणजे 12वीनंतर आम्ही जेव्हा थेरी पेपर दिला होता, मग नंतर इथे येऊन आम्ही डायरेक्ट MCQ test दिली. थोडं विसरल्यासारखं झालं, पण चांगला गेला पेपर.
नेक्स्ट एक्झामसाठी ऑल the best. आजचा पेपर कसा होता?
मीडियम होता, तेवढा काही खास नव्हता, म्हणजे मीडियम होता.
इझी होता की टफ होता?
मीडियम सांगा.
इझी.
इझीमध्येच होता, इझीमध्येच होता. थोडं बायो थोडं अवघड गेला आम्हाला, बाकी काय नाही.
मग तुम्हाला 720 मार्क्स पडणार आहेत?
नाही, तेवढे नाही पडणार आम्हाला, तेवढे नाही पडणार.
600+ पडतात का?
600+ पडतील दोघाले आमच्या.
ओके, ऑल the best समोरच्या एक्झामसाठी.
मीडियम आणि इझी दोन्ही पण होता.
आधीच्या पेपरमध्ये इम्प्रूव्हमेंट जास्त होती की आताच्या पेपरमध्ये?
आत्ताच्या, कारण पहिल्या राऊंडचा, प्री फायनल राऊंडचा पहिला पेपर असल्यामुळं इझीच काढला होता पेपर. इझी टू मीडियमच होता, जास्त हार्ड नव्हता.
इझी होता. मग तुम्हाला 720 मार्क्स पडणार?
नाही, तेवढे नाही पडणार. ॲव्हरेज 500पर्यंत येतील.
किती पडतील? ओके, ऑल the best समोर.
Thank you madam.
आज की एग्जाम कैसी थी?
बहुत अच्छी गई.
टफ थी की इझी थी?
लाइक मॉडरेट थी, टफ या इजी नहीं.
मस्त गेला.
इझी होता की टफ होता?
मीडियम होता, मीडियम.
आणि आधीचा पेपर जास्त टफ होता की आजचा टफ होता?
तसं काय वाटत, अभ्यास केल्याप्रमाणे आहे. आता आम्हाला थोडा वाटला, कारण 1.5 महिन्याचा गॅप आहे, बोर्ड होता ना, त्याच्यामुळं तर अवघड थोडा गेला जास्तच म्हणून फक्त असं अजून.
IIB बद्दल काय सांगू इच्छिता?
IIB एक ब्रँड असेल, त्याचा विषय नाही काय आहे. सगळे शिक्षक मिक्षक सगळे चांगलेच, आम्हाला भारी भारी शिकवले. फक्त जे करते त्याच्यावरच हे सगळं अवलंबून बस. IIB म्हणजेच भारी विषय, सगळे शिक्षक मिक्षक, त्याचं काय नाही.
Thank you. आणि आत्ता जी एक्झाम होती ती टफ होती की इझी होती?
इझिएस्ट होती, फक्त केमिस्ट्री थोडा लेंदी होता.
ओके, एक्झाम कशी गेली?
छान.
पेपर टफ होता की इझी होता?
फिजिक्स थोडा टफ होता, बायो इझी होता.
तर आपण बघितलं की स्टुडंटचा प्री फायनल एक्झामचा फर्स्ट पेपर कसा गेला होता आणि सगळ्यांच्याच खूप उत्तम प्रतिक्रिया होत्या. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. पाहत राहा Nanded City News Network.